Good morning friends, कसे आहात तुम्ही? नमस्कार, मी प्राध्यापिका प्रिया नरेंद्र कुरकुरे. मित्रांनो, मी आज तुम्हाला स्वतःचीच गोष्ट सांगते. मित्रांनो, ज्यावेळेस मी कॉलेजला शिकत होती त्यावेळेस लग्नाचा जर विचार केला तर आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये खूप सारे लग्नासाठी लोक हुंडा घेत असत. म्हणजे काय, तर 40 तोळे 50 तोळे सोनं आणि 40,000 किंवा 50,000 रुपये. जसं काही त्यांना वाटायचं की मुलीच्या बापाकडे पैशांचं झाड आणि सोन्याचं पण झाड आहे की आपल्याला इतके पैसे मिळतील. आणि त्याच वेळेस मित्रांनो, मी ठरवून घेतलं की मी हुंडा न घेणाऱ्या व्यक्तीशी लग्न करेल. मित्रांनो, असं झालं की ज्यावेळेस मी MSc mathematics Pune विद्यापीठातून कंप्लीट केलं त्यावेळेस मी जळगावच्या मेळाव्यामध्ये गेली आणि स्टेजवर जाऊन अगदी बेधडकपणे बोलली की जी कोणी व्यक्ती हुंडा घेणार नाही त्याच्याशी मी लग्न करेल. आणि निश्चितच मला तशी व्यक्ती मिळाली. म्हणजे तिथे एक चौधरी काका भेटले, त्यांनी आम्हाला धुळ्याला असणारे आत्ताचे जे माझे मिस्टर आहे नरेंद्र यांच्याशी गाठ घालून दिली. मित्रांनो, वडील आणि मी ज्यावेळेस त्यांना भेटले तर त्यावेळेस त्यांनी पहिली अट ठेवली की हुंडा न घेता लग्न करू, पण लग्न हे पारंपरिक पद्धतीने बँड आणि घोडा हे अजिबात चालणार नाही. आम्हाला लग्न हे फक्त रजिस्टर पद्धतीने, कोर्ट मॅरेज पद्धतीने हवे. मित्रांनो, सांगण्यास आनंद होतो की अगदी साधी साडी काठांची आणि अगदीच एक कोणताही मेकअप न करता फक्त 5 रुपये देऊन आम्ही परत दोघांना एकमेकांना माळा घातल्या आणि आमचं लग्न झालं. मित्रांनो, एक आनंदाची खूप आनंद होत होता आणि त्या काळामध्ये तेवढं इतकं हुंड्याचं स्तोम असूनसुद्धा तेवढं फारसं आम्ही केलेल्या लग्नाला लोकांना आवडलं नाही. कोणी म्हणायचे की हो, त्यांचं लव्ह मॅरेज आहे, कधीपासून तिने बघून ठेवलेला असेल मुलगा. पण असं काहीच नव्हतं मित्रांनो, कारण की मी जळगावला शिकली आणि धुळ्याला तर आमचा संबंधच नव्हता. Dhule असं गाव होतं की धुळ्याकडे आमचे कोणी रिलेटिव्ह पण नव्हते. तर मित्रांनो, बरेचदा आयुष्यात घेतलेले निर्णय जे असतात ते उपयोगी ठरतात. एक आनंद त्याच्या मुळे मिळत असतो. आणि समस्त मुलींना मला सांगायचं आहे की तुम्ही घाबरू नका आणि काही ठिकाणी जर असं हुंड्याची मागणी केली आणि तुम्हाला जर वाटत असेल की हे योग्य नाही तर निश्चित तिथे विरोध करा. आज आपल्याला समाजात दिसतंय की बऱ्याचशा मुली किंवा मुलंसुद्धा म्हणजे आईवडिलांच्या या मागणीला विरोध करत असतात आणि त्यातच समाजाचं कल्याण आहे मित्रांनो, कारण की लग्न हे दोन जीवांचं मिलन आहे, त्या दोघांना आयुष्य काढायचं आहे. ते पैसा संपत्ती, आज आपण बघितलं की कोरोनाने आपल्याला काय काय दाखवून दिलेलं आहे की आज आपला जीव महत्त्वाचा आहे, फक्त आपल्याजवळच्या वस्तू, पैसा, सोनं हे महत्त्वाचं नाही. तर मैत्रिणींना मी हेच सांगू इच्छिते की हिमतीने कोणतं पण पाऊल उचला. लग्नाच्या बाबतीत पण एखाद्या वेळेस न आवडणाऱ्या व्यक्तीशी पण लग्न जुळवलं जातं जबरदस्ती, तर ते योग्य नाही. जिथे तुम्हाला आवडेल, जिथे तुम्हाला रुचेल, जिथे तुमचं भविष्य तुम्हाला वाटेल की मी खूप आनंदी राहू शकते, तिथेच लग्न करा. आणि मुलांनीसुद्धा आईवडिलांची अशी मागणी असेल तर तिथे निश्चितच त्याला आळा घाला, कारण हे योग्य नाही आहे मित्रांनो. त्यांना तुम्ही समजावून सांगा. धन्यवाद.